खमंग आणि कुरकुरीत अशा चकलीसाठी सगळ्यात पहिली स्टेप म्हणजे याची जी भाजणी आहे ती परफेक्ट असायला हवी. त्यानंतर दिलेल्या टिप्स वापरून जर का तुम्ही चकली केली तर अतिशय कुरकुरीत, खमंग आणि काटेरी अशी होते. नमस्कार, स्वागत आहे तुमचं मराठी किचनमध्ये. तर आज आपण एक किलो चकलीची भाजणी करणार आहोत आणि त्याच्यापासून चकली करताना कोणत्या टिप्स फॉलो करायच्या तेही सांगणार आहे. चकलीच्या भाजणीचा सगळ्यात महत्त्वाचा घटक तो म्हणजे तांदूळ. तर या ठिकाणी मी रेशनचा तांदूळ जो असतो तो वापरलेला आहे. तांदूळ व्यवस्थित साफ करून घ्यायचा. रेशनचा तांदूळ जर का नसेल तर त्याच्याऐवजी तुम्ही कोलम किंवा सोना मसुरी किंवा जो जाडा असा तांदूळ असतो तो वापरू शकता. फक्त इंद्रायणीसारखा चिकट तांदूळ याकरता वापरायचा नाहीये. तर या ठिकाणी चार कप तांदूळ घेतलेला आहे. तांदूळ जो आहे तो दोन वेळा पाण्यानं चोळून स्वच्छ धुवून घेतला. रेशनचा तांदूळ असेल तर अजून एकदा दोनदा व्यवस्थित असा धुवून घ्या. त्यानंतर यातलं पाणी काढून टाकलं आहे आणि मग हा जो तांदूळ आहे तो सुती कपड्यावर किंवा मोठ्या अशा नॅपकिनवर वगैरे पसरवून ठेवून द्यायचा. हे बघा, हे असं एकसारखं व्यवस्थित पसरवून घेतलं. याला फॅनखाली वीस ते तीस मिनिटं ठेवून द्यायचं आहे. तांदूळ आपल्याला पूर्णपणे पुन्हा कोरडा करून घ्यायचा नाही आहे, तर तांदूळ फक्त सुकवून घ्यायचा आहे. म्हणजे याच्यावरचं जे जादाचं पाणी आहे ते फक्त गेलं पाहिजे, आतून तांदूळ आपल्याला ओलसरच हवा आहे. त्यामुळं वीस ते तीस मिनिटं तांदूळ फॅनखाली सुकवला तरी पुरेसा होतो. त्यानंतर या ठिकाणी जेवढा आपण तांदूळ घेतला होता त्याच्या निम्मी म्हणजे दोन कप हरभरा डाळ घेतली. आता वजनी जर का हे प्रमाण घ्यायचं असेल तर अर्धा किलो तांदूळ पाव किलो हरभरा डाळ असं निम्म निम्म करत जा. तर दोन कप हरभरा डाळ आहे, डाळीमध्ये सुद्धा पाणी घालून स्वच्छ चोळून धुवून घेतलं आणि ही जी डाळ आहे ती अशी चाळणीमध्ये पसरवून ठेवून दिली किंवा डाळसुद्धा तुम्ही पसरवून फॅनखाली सुकवून घेऊ शकता. हे बघा, याप्रमाणे अशी व्यवस्थित डाळ जी आहे ती पसरवून ठेवून दिली आहे. आता तांदूळ हा असा अर्धा तास चांगला हडकला की मग कढईमध्ये तो भाजायला घ्यायचा. सुरुवातीला गॅस मोठ्या आचेवर ठेवून चांगलं पाच ते सात मिनिट याला भाजून घेतलं. सुरुवातीला तांदूळ आतून ओलसर असतो, त्याच्यामध्ये पाण्याचा अंश असतो, त्याच्यामुळं गॅस मोठा ठेवला तरीसुद्धा चालतो. फक्त भाजणीचं साहित्य भाजवताना एकसारखं याला हलवत राहायचं आहे, जेणेकरून सगळं साहित्य जे आहे ते व्यवस्थित भाजलं जातं. पाच मिनिटानंतर गॅस जो आहे तो मध्यम आचेवर केला आणि पुन्हा एक पाच मिनिटं याला भाजून घेतलं. एक दहा मिनिटं याला भाजलं की तांदळाचा एखादा कण जो आहे तो खाऊन बघा आणि तांदूळ तुटल्याचा कटकन आवाज आला पाहिजे. याचाच अर्थ तांदळातील पाण्याचा अंश जो आहे तो गेलेला आहे आणि तो छान कडक असा भाजलेला आहे. इतपत तांदूळ जो आहे तो भाजून घ्यायचा.
तांदूळ जो आहे तो नरम वगैरे नको, छान कटकन तुटला पाहिजे इतपत त्याला भाजून घेतलं. त्यानंतर पसरट अशा चाळणीमध्ये साहित्य थंड होण्यासाठी काढायचं आहे. आता हरभरा डाळ भाजायला घेतली. हरभरा डाळसुद्धा धुतलेली आहे, त्याच्यामुळे ओली आहे. तर असंच एक पाच मिनिटं मोठ्या आचेवर चांगलं भाजून घ्यायचं आणि त्यानंतर एक दहा मिनिटं मध्यम आचेवर करून डाळची ती भाजून घ्या. हरभरा डाळीमध्ये सुद्धा पाण्याचा अंश बराच आहे आणि तांदळापेक्षा हरभरा डाळ आकारानेही मोठी असते, त्याच्यामुळे भाजायला जास्त वेळ लागतो. हे बघा, छान असा खरपूस रंग येईपर्यंत आणि डाळ भाजल्याचा खमंग असा सुवास येईपर्यंत त्याला भाजून घ्यायचं. साहित्य ओलसर राहता कामा नये, छान आतपर्यंत भाजलं गेलं पाहिजे. आता जेवढी हरभरा डाळ आपण घेतली होती त्याच्या निम्मी म्हणजे एक कप उडीद डाळ कढईमध्ये भाजायला काढली. उडीद डाळ जी ती धुवून वगैरे घ्यायची गरज नाही, तशीच डायरेक्ट भाजायला घ्यायची. हे बघा, छान लालसर गुलाबीसर असा रंग येईपर्यंत याला भाजून घ्यायचं. जसजसं साहित्य व्यवस्थित खमंग असं भाजलं जातं तेव्हा त्याचा छान असा एक खमंग असा वास यायला लागतो. हे बघा, एक एक साहित्य याप्रमाणे भाजून चाळणीमध्ये काढायचं. आता यानंतर याच्यामध्ये पाव कप मुगाची डाळ घेतली आहे. मुगाची डाळसुद्धा छान खमंग भाजून घ्यायची. साहित्य नुसतं वरवर न भाजता आतपर्यंत छान खमंग असं भाजलं गेलं पाहिजे, तरच भाजणीची जी चव आहे ती छान येते. आता याच्यामध्ये अर्धा कप पोहे घातलेले आहेत. पोहेसुद्धा छान भाजून घ्यायचे आणि मग यातच अर्धा कप डाळे घातले. डाळे अर्थात फुटाणे. पोहे आणि डाळे हे साहित्य ऑलरेडी भाजलेलंच असतं, त्याच्यामुळे खूप वेळ याला भाजायची गरज नाही. फक्त साहित्य थोडंसं कुरकुरीत होईल इतपत याला भाजून घ्या. त्यानंतर हे साहित्यसुद्धा असं चाळणीत काढलं. आता चकलीच्या भाजणीचा छान असा स्वाद येण्यासाठी, त्याला छान असा सुगंध येण्यासाठी याच्यामध्ये पाव कप धणे घालायचे. तर धणेसुद्धा कढईमध्ये भाजायला काढले. धणे, जिरे आणि ओवा या तीन गोष्टींनी भाजणीच्या चकलीचा जो स्वाद आहे तो खूप छान येतो. ओवा जो आहे तो चकली करताना घालायचा आहे, पण धणे जे आहेत ते आत्ताच भाजणीमध्ये दळून आणायचे आहेत. धणे भाजत आले की याच्यामध्ये एक टेबलस्पून म्हणजे एक मोठा चमचा जिरे घातले आहेत. जिरे जे ते पटकन भाजले जातात, खूप जास्त करपवायचंही नाही आहे. आणि हे भाजलेलं साहित्य असं चाळणीमध्ये काढलं. आता थंड झाल्यानंतर याची जी भाजणी आहे ती दळून आणायची. दळून आणल्यानंतर बऱ्यापैकी एक किलोच्या आसपास जे आहे ते पीठ तयार होतं. आता एवढं सगळं पीठ एकदम भिजवून जर का याची चकली केली तर काय होतं की पीठ जे आहे ते हळूहळू नरम पडत जातं. शेवट शेवटचं पीठ जे आहे ते सैलसर पडायला लागतं आणि मग त्याच्यामुळं शेवटची चकली जी आहे ती मऊ पडायला लागते. त्याच्यामुळं काय करायचं की एकतर तुम्ही निम्मं निम्मं पीठ मोजून ते भिजवून याची चकली करून घ्या किंवा थोड्या थोड्या बॅचेसमध्ये याची चकली तुम्ही करून घेऊ शकता. पण शक्यतो एक किलोचं पीठ जे आहे ते एकदम भिजवून ठेवू नका.
तर या ठिकाणी चार कप चकलीची भाजणी जी आहे ती मी मोजून घेतली आहे. याच्यामध्ये आता आपण उकळतं पाणी घालणार आहोत. तर जेवढं पीठ आपण घेतलं आहे त्याच्यापेक्षा थोडं कमी पाणी उकळायला ठेवायचं. चार कप भाजणीचं पीठ मी घेतलं होतं, तर या ठिकाणी चार कपपेक्षा कमी म्हणजे साडेतीन कप पाणी उकळायला ठेवलं आहे. याच्यामध्ये अडीच ते तीन टीस्पून मीठ घातलं, तसेच दोन टेबलस्पून लाल तिखट याच्यामध्ये घातलं आहे. तिखटाचं प्रमाण, मिठाचं प्रमाण चवीनुसार कमी अधिक करा. त्यानंतर चकलीला मोहन म्हणून याच्यामध्ये दोन टेबलस्पून म्हणजे दोन मोठे चमचे तेल घालणार आहोत. पाण्याला चांगली याप्रमाणे उकळी आली की मगच हे जे पाणी आहे ते थोडं थोडं करून या भाजणीच्या पिठामध्ये मिक्स करायचं. पाणी गरम असल्यामुळं आपल्याला हात लावता येणार नाही, तर चमच्याने जमेल तेवढं पीठ मिक्स करा. याप्रमाणे सगळं पाणी असं मिक्स केलं आणि मग घट्ट असं झाकून कमीत कमी अर्धा तासांसाठी हे जे पीठ आहे ते ठेवून द्यायचं, म्हणजे चांगलं वाफलं जातं आणि त्यामुळं पिठाला छान चिकटपणा असा येतो. जवळपास पाऊण तासाने मी हे पीठ उघडलं आणि मग याच्यामध्ये उरलेलं साहित्य म्हणजे तीन टेबलस्पून तीन मोठे चमचे तीळ घातले, तसेच दोन टीस्पून म्हणजे दोन छोटे चमचे ओवा याच्यामध्ये घातला आहे. सगळं प्रमाण जे आहे ते खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे. आता हे जे पीठ आहे ते हातानं मळून घ्यायचं. आता इथे मला जादाचं पाणी वापरायची गरज पडली नाही, पण पीठ जर का खूप घट्ट दाबून मोजून घेतलेलं असेल तर तुम्हाला थोडंसं जास्त पाणी याच्यामध्ये घालावं लागू शकतं. तेव्हा मग साधं नॉर्मल पाणी याच्यावर शिंपडून पीठ जे ते मळून घ्या. पण खूप सैलसर पीठ करायचं नाही आहे. पीठ जर का सैलसर झालं तर काय होतं की चकलीला काटे व्यवस्थित पडत नाहीत, आणि या उलट पीठ जर का घट्ट झालं तर काय होतं की चकली करताना चकलीचे तुकडे पडतात. त्यामुळं अगदी घट्टही नाही आणि खूप सैलसर असंही पीठ आपल्याला नको आहे. हे बघा, भाकरीचं पीठ ज्याप्रमाणे आपण मळून घेतो तसं पीठ मळून घेतलं आणि या पिठाचा लांबट असा गोळा करून घेतला. महत्त्वाचं म्हणजे चकलीची जी चकती आहे तिला भरपूर छान असे काटे असले पाहिजेत, अशी चकती घ्या. आणि माझं मत जर का म्हणाल तर जाड चकलीपेक्षा जी बारीक चकली असते ती खूप छान आतपर्यंत व्यवस्थित अशी तळली जाते आणि छान कुरकुरीत अशी होते. त्याच्यामुळं खूप जाडही चकती याच्याकरता वापरायची नाही आहे. पिठाचा याप्रमाणे गोळा करून तो सोऱ्यामध्ये दाबून भरून घेतला. इथं मी मोठ्या अशा ताटाला थोडंसं तेल लावून घेतलं आहे आणि मग त्यावर या ज्या चकल्या आहेत त्या अशा सोडायच्या. हे बघा, सुरुवातीला जो पहिला वेढा आपण टाकतो तो अगदी जवळ असा गोल असा घ्यायचा आणि वाटल्यास याला हातानं थोडंसं दाबून घ्या आणि मग पुढचे जे वेढे आहेत ते अगदी जवळजवळ पहिल्या वेढ्याला चिकटून असे घालायचे. तीन ते चार वेढे या ठिकाणी घ्यायचे. खूप जास्त मोठी चकली तळायला वेळ लागतो. याप्रमाणे पाच ते सहा चकल्या ज्या आहेत ते करून घेतल्या आहेत. चकलीचं जे शेवटचं टोक आहे ते सुद्धा असं हातानं थोडंसं दाबून चकलीला चिकटवून घ्यायचं, म्हणजे मग चकली जी आहे ती सुटत नाही. दरम्यान तेल तापायला ठेवलं होतं. तेल चांगलं गरम असलं पाहिजे.
एखादा तुकडा तेलामध्ये सोडून तेल तापलं आहे का ते चेक करून घ्या. हे बघा, हे असं तेलात सोडलं की लगेच फुललं पाहिजे. आता याच्यामध्ये एक एक करून चकली जी आहे ती तेलात सोडायची. हे बघा, आता मोठ्या ताटावर मी चकल्या केलेल्या असल्यामुळं याप्रमाणे चकलीचा जो मध्यभाग आहे आणि जिथे आपण जॉईंट केलं आहे तो भाग धरून असं अलगदपणे चकली जी आहे ती काढून घेतली. पण जर का तुम्हाला याप्रमाणे जमत नसेल तर छोट्या ज्या प्लेट्स असतात त्यावर सेपरेट अशा चकल्या करून घ्या, म्हणजे मग त्या उचलायला बऱ्या पडतात. चकली तळतानाची जी कढई आहे ती सुद्धा छान पसरट आणि खोलगट अशी वापरायची आहे, कारण चकली तेलात सोडल्यानंतर चकलीला तळायला जास्त जागा लागते, त्याच्यामुळे छान पसरट अशी कढई घ्या, जेणेकरून एकावेळी पाच ते सहा चकल्या तळता येतात. याच्यामध्ये निम्म्यापर्यंत तेल भरून घेतलं. एकदा का याप्रमाणे चकल्या सोडून झाल्या की सुरुवातीपासून गॅस जो आहे तो मध्यम आचेवरच ठेवायचा. हे बघा, याला असे भरपूर असे बुडबुडे येतात आणि हळूहळू हे जे बुडबुडे आहेत ते कमी व्हायला लागतात, तेव्हा याची बाजू पलटायची. तोपर्यंत चकली लगेच जी आहे ती उलटायला जायचं नाही. एकदा का याचे बबल्स थोडे कमी झाले की मग याची बाजू पलटली आणि मग जेव्हा हे बुडबुडे पूर्णपणे जातात, अगदी कमी होतात, तेव्हा या चकल्या ज्या आहेत त्या तळलेल्या असतात. याला खूप लालसर रंगही येऊ द्यायचा नाही, नाहीतर चकली जी आहे ती करपट होते, कारण तेलातून काढल्यानंतरही चकली जी आहे ती तळत राहते. चकली थंड झाल्यानंतर एखादी चकली खाऊन बघा आतपर्यंत व्यवस्थित तळली गेली आहे का ते. एक एक घाणा तळून झाला की एखाद्या चाळणीमध्ये टिश्यू पेपर ठेवून त्यावर या ज्या चकल्या आहेत त्या अशा उभ्या करून ठेवायच्या, म्हणजे मग तेल जे आहे ते निथळलं जातं. हे बघा, अगदी मस्त गोल गरगरीत काटेरी अशी चकली झालेली आहे, आतूनही छान पोकळशी आहे. महत्त्वाचं म्हणजे ही जी भाजणीची चकली आहे ती चवीला अतिशय खमंग अशी लागते, जरूर करून बघा. त्याचप्रमाणे दिवाळीचा अजून कोणता फराळ तुम्हाला जर का पाहायचा असेल तर कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओची लिंक तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत, नातेवाईकांसोबत जरूर शेअर करा. धन्यवाद.